मुंबई इंडियन्सच्या खेळाडूंना पाहण्यासाठी नरिमन पॉइंट येथे चाहत्यांची गर्दी. I P L सुरू होऊन एक आठवडा उलटून गेलाय. आज मुंबई इंडियन्स विरोधात राजस्थान रॉयल्स असा सामना मुंबई इंडियन्सच्या होम ग्राउंडवर रंगणार आहे. यासाठी सर्व मुंबई इंडियन्सचे खेळाडू नरिमन पॉइंट येथील ट्रायडेंट हॉटेलमध्ये थांबलेले आहेत. खेळाडूंना पाहण्यासाठी हॉटेलबाहेर मोठ्या प्रमाणात चाहत्यांची गर्दी झालेली आहे. तसेच रोहित शर्मा यांना प्रोत्साहन देण्यासाठी काही चाहत्यांनी मुंबईचा राजा रोहित शर्मा असे फलक हातात घेऊन उभे राहिलेले आहेत. काहीच वेळात या सामन्याला सुरुवात होणार आहे. मुंबईच्या वानखेडे येथे सुरू होणाऱ्या सामन्यात मुंबई इंडियन्स जिंकणार अशा उत्साहात चाहत्यांकडून खेळाडूंना प्रोत्साहन देण्यात येत आहे.
मी पुण्यावरून आलो.
पुण्यावरून आलाय मुंबईची मॅच बघायला. काय नेमकं एवढं कुठलं तुझं हे आवडलं?
रोहित शर्मासाठी आलो एवढ्या लांब. माझा आयडॉल आहे रोहित शर्मा.
मुंबईचा राजा रोहित शर्मा असं तू एक घेऊन आलाय.
मुंबईचा राजा म्हणावंच लागेल की रोहित शर्मानी मुंबईला पाच I P L trophy जिंकून दिले. रोहित शर्मा रोहित शर्मा यांनी द्विशतक तीन वेळा मारले, त्यामुळे रोहितचे रेकॉर्ड भारी आहे खूप. आणि रोहित माझा पहिल्यापासून तो आपल्यापासून आवडता आहे.
मॅच बघायला जाणार आहे.
आज मॅच बघायला जाणार आहे.
जिंकेल.
जिंकतो हरवतो असं काही संबंध नाही, रोहित शर्मा खेळायला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.